महापालिकेचे धडाकेबाज आयुक्त तुकाराम मुंढेंना उच्च न्यायालयानं दणका दिला. न्यायालयानं स्थगिती दिलेली असतानाही महापालिकेनं अनधिकृत लॉन्स पाडण्याची कारवाई केली होती. त्याविरोधात नाराज लॉन्स मालक न्यायालयात गेले होते. न्यायालयानं मुंढेंना खडसावलंय. स्थगिती असताना पालिकेनं केलेली कारवाई बेकायदेशीर आहे. पाडलेले लॉन्स पुन्हा बांधून द्या असा आदेशच न्यायालयानं दिला. इतकंच नाही तर किती लॉन्स पाडले आणि पुन्हा बांधले त्याची माहिती 16 जूनपर्यंत द्या असंही न्यायालयानं बजावलंय. माझे सहकारी योगेश खरे आपल्या संपर्कात आहेत. योगेश, मुंढेंचा मुद्दा बरोबर आहे, मात्र न्यायालयानं स्थगिती दिलेली होती, असं असताना ही कारवाई झाली. काय आता न्यायालय म्हणते आणि पालिका काय भूमिका घेईल आता असं वाटतंय?
खरं म्हणजे गोदावरी पूररेषेमध्ये असलेल्या लॉन्स बाबत ही कारवाई करण्यात आलेली होती. ही लॉन्स आहेत ही पूर्णपणे अनधिकृत आहेत आणि असं असताना सुद्धा या ठिकाणी जी काही व्यवसाय या ठिकाणी केला जात होता त्या विरोधातली ही कारवाई होती. ही कारवाई करताना त्याची परवानगी घेण्याची गरज नव्हती किंवा त्यांना नोटीस देण्याची गरज नव्हती. मात्र लॉन्स मालकानं हायकोर्टातून स्टे मिळवलेला होता आणि 2 दिवसाची मुदत मागितली होती. असं असताना अधिकाऱ्यांनी म्हणजे जे अतिक्रमण निर्मूलन करणारे अधिकारी आहेत त्यांनी ही धडक कारवाई केली. ज्या मालकानं हा स्टे ऑर्डर महापालिकेत दिलेली होती ती आणि त्या अधिकाऱ्यांमधला मिसकम्युनिकेशन, विसंवादामुळे हे सगळा प्रकार घडलेला आहे आणि त्याचा परिणाम जो आहे तो आयुक्त तुकाराम मुंढे यांच्यावर झालेला आहे आणि तुकाराम मुंढे यांना आज उच्च न्यायालयानं खडसावलंय आणि त्या बाबतीत हे जे लॉन्स तोडलेले होते हे लॉन्स पुन्हा तोडून द्यावं, तो पुन्हा भरून द्यावं आणि पुन्हा तसंच तसं बांधून द्यावं असे आदेश उच्च न्यायालयाने दिल्यामुळे नाशिक महानगरपालिकेची एकूणच धडक कारवाईला धक्का बसलाय.
योगेश, मुद्दा बरोबर असला तरी देखील या संपूर्ण कायदेशीर बाबींच्या बाबतीमध्ये चुकामुक झाली. ही नोटीस पालिकेच्या अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचली नाही का? काय नेमकी न्यायालयाची या सगळ्या बाबतीमध्ये बंधनं होती, गाईडलाईन्स न्यायालयाचे काय होते, त्या बाबतीमध्ये मालकांना देखील कल्पना या पालिकेच्या अधिकाऱ्यांना दिलेली नव्हती का, असे सगळे प्रश्न उपस्थित राहत आहेत. मात्र गोदावरी नदीच्या पूररेषेत येणाऱ्या या लॉन्सवर केलेली जी कारवाई आहे त्या कारवाईचं नाशिककरांनी स्वागत केलं होतं. मात्र न्यायालयाच्या समोर या लॉन्स मालकानं काय नेमकी भूमिका मांडली आणि हा स्थगितीचा आदेश फक्त 2च दिवसांचा होता आणि त्याच काळात ही कारवाई झाल्यानं हे सगळं कदाचित झालं असावं. धन्यवाद योगेश खरे या माहिती करता आपल्या.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.